राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी समोर आली. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची शुक्रवारी रात्री भेट घेतल्याचं समोर आलं. शहांसोबत खलबतं केल्यानंतर एकनाथ शिंदे हे सकाळीच मुंबईला परतले. शिवसेनेतील बंडाच्या वेळी देखील शिंदे यांनी शाह यांची मध्यरात्री भेटीगाठी घेत चर्चा केली असल्याचं कालांतराने समोर आलं होतं. Amit Shah यांच्या भेटीत राज्यातील राजकारणाबाबत चर्चा झाली असल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्यामुळे चर्चांना उधाण आलं. तीन महिन्यांपूर्वीच राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. मात्र सत्ता वाटपाच्या घोळामुळे सरकारच्या शपथविधीला वेळ लागला. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारही लांबला गेला. महायुतीमध्ये सगळंच काही अलबेल सुरू नाही अशाही चर्चा सुरू आहेत. त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Amit Shah यांची रात्री भेट घेतल्याचं समोर आल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. Amit Shah आणि एकनाथ शिंदे यांच्यात कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. मात्र राज्यातील महायुतीमध्ये पालकमंत्रीपद, शिवसेनेची होत असलेली कोंडी आणि ऑपरेशन टायगरबाबत चर्चा झाल्याचा अंदाज आहे. भाजप, शिवसेना आणि rashtrawadi काँग्रेसमध्ये पालकमंत्रीपदावरून तिढा आहे. रायगड, नाशिकसह काही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्रीपदावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये एका वाक्यात नसल्याची चर्चा सुरू आहे. पालकमंत्रीपदाच्या वादाबाबत एकनाथ शिंदे आणि शाह यांच्यासोबत चर्चा केली असल्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपला जबरदस्त यश मिळालं. त्याशिवाय महायुतीमध्ये rashtrawadi असल्याने बहुमताचा आकडा वाढला. त्यामुळे सत्ता वाटपाच्या वाटाघाटीतील शिवसेनेची ताकद कमी पडल्याची चर्चा सुरू होती. मात्र तरी देखील एकनाथ शिंदे यांनी भाजपकडून काही महत्त्वाची खाती खेचून घेतली. तर दुसरीकडे महायुतीमधील सत्ता संघर्षाचा दुसरा अंक सुरू झाल्याचं चित्र आहे. शिवसेनेची कोंडी करण्यासाठी भाजपकडून काही निर्णय घेतले गेल्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतलेल्या काही निर्णयाचा फेरआढावा घेतला जात आहे. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांची त्यांच्याच होम ग्राउंडवर कोंडी करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. ठाण्यात गणेश नाईक यांनी जबाबदारी देण्यात आली. भाजपकडून गणेश नाईक यांना संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी दिली. त्यातच गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे शिवसेनेत अस्वस्थता वाढली असल्याचं दिसून आलं. नवी मुंबईत आम्ही जनता दरबार घेणार असल्याचं शिवसेनेकडून जाहीर करण्यात आलं आहे. शहा शिंदे भेटीत ऑपरेशन टायगरबाबत चर्चा झाली असल्याची शक्यता आहे. शिंदे गटाकडून ठाकरे गटाला खिंडार पडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ठाकरेंचे सहा खासदार फुटून शिंदे गटात अथवा भाजपात आल्यास केंद्रातील सरकार अधिक स्थिर होणार आहे. मात्र शुक्रवारी ठाकरे गटाच्या सगळ्या खासदारांनी एकत्र पत्रकार परिषद घेत आपण ठाकरेंसोबत असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे ऑपरेशन टायगरबाबत चर्चा झाली असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.